या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासुरची ऑक्टोबर महिन्या महिन्यातील कामगिरी बघूया. नक्की किती हार झाले, किती पराभव झाले, कोण पैरे होते, किती तारखेला मैदान होतं ते, पैरा कोण होता, चला बघूया. बकासूरचा ऑक्टोबरमध्ये मागच्या महिन्यामध्ये कामगिरी बघतोय. एक ऑक्टोबरला मैदान झालं, झरे मैदान झालं झरेचं. त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता रुद्रा. रुद्रा आणि बकासूर गट सुट्टा काढला होता. नक्कीच वाटत होतं शंभर टक्के गुलाल घेईल त्या मैदानामध्ये, परंतु बकासूरचा त्या ठिकाणी सेमीला पराभव झाला आणि सगळ्या महाराष्ट्र एक नाराज झाला त्या पराभवाने. नक्कीच एक ऑक्टोबरचं मैदान होतं, झरेचं मैदान होतं. ऑक्टोबरमध्ये दोन नंबरचं मैदान होतं, बकासूर पळालेला काठापूरचं मैदान होतं आणि ते मैदान होतं पाच ऑक्टोबरला. आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता नितीन आबा शेवाळे या बैलगाडा क्षेत्रामधील अध्यक्ष, त्यांचा जो बैल आहे पाखऱ्या, या बैलगाडा क्षेत्रामधील सतत गुलालामध्ये असणारा हा पाखऱ्या आणि बकासूरचा पैरा होता, दोघांचा पैरा होता. गट काढलेला होता, परंतु सेमीला बैलाचा पाय लचकला बकासूरचा आणि तुम्ही बघितलं त्या मैदानात बकासूरचा आणि पाखऱ्याचा पराभव झालेला झालेला होता. खूप वाईट वाटतंय त्या अजून पराभव मनाला मध्ये खंत होतोय त्या पराभवाने. तीन नंबरचं मैदान होतं ऑक्टोबर महिन्यामध्ये, नऊ ऑक्टोबर रोजी होतं मैदान, गाणंदचं मैदान होतं. त्या गाणंदच्या मैदानामध्ये असं वाटत होतं बकासूर आता चला पाय लचकला, थोडंसं कमबॅक करेल. आणि कमबॅक केलेला सुद्धा बकासूर आणि गाणंदकरांचा दुर्गा जो बैल आहे दुर्गा पळतोय तो, या गाडीला सुद्धा सेमीला पराभवच भोगावा लागलेला होता. गट काढला होता परंतु सेमीला हार झालेली होती. नक्कीच हे हार जे आहे ते खूप लोकांच्या मनाला लागलेली होती. नक्कीच सबंध महाराष्ट्रामध्ये एवढं प्रेम मिळतं मिळत आहे बकासूरला आणि बकासूरचे वारंवार पराभव, सलग तीन पराभव झालेले होते आणि नक्कीच कमबॅक करेल असं वाटत होतं पुढच्या मैदानामध्ये. आणि पुढचं मैदान होतं पुजारवाडी या ठिकाणी दहा ऑक्टोंबर रोजी होतं आणि नक्कीच त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता सुंदर आणि ती गटालाच गाडी फॉल झाली आणि सबंध महाराष्ट्र पुन्हा एकदा नाराज, सलग चार पराभव बकासूरचे. नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे सलग चार पराभव म्हणजे बकासूरचा एक नंबर हा प्रत्येक कुठे ना कुठेतरी मैदानामध्ये असतोच, परंतु ठीक आहे, समाधान मानावं लागलं तिथंसुद्धा बकासूरच्या सगळ्या फॅन्सला, बकासूरला, बकासूरच्या मालकांना. पाच नंबरच्या मैदानामध्ये असं वाटत होतं पुन्हा कमबॅक करेल बकासूर, चोराडेचं मैदान होतं, त्या मैदानामध्ये बकासूरनं कमबॅक केला. ते मैदान होतं बारा ऑक्टोबरला आणि त्या मैदानात बकासूरचा पैरा होता पाखऱ्यासोबत. नक्कीच हे गुलाल मिळवलं आणि पाच क्रमांकाचे मानकरी ठरले होते त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच बकासूरनं पुन्हा एकदा इशारा दिला होता की तो कमबॅक केला आहे त्या बकासूरने कमबॅक, आणि नक्कीच खूप छान कमबॅक होता बकासूरचा तो. लगेच दुसऱ्या एक दोन दिवसांनी मैदान झालं, किकलीचं मैदान सहावं मैदान होतं, चौदा ऑक्टोबरला मैदान होतं ते. बकासुर आणि कुमटेकरांचा लाडू पळाला. गट सुट्टा होता, गटात गाडीसुद्धा झुपली नव्हती कोणी, परंतु सेमीला ज्यावेळेस गाडी आली त्यावेळेस गाडीला पराभव भोगावा लागला. नक्कीच खूप वाईट वाटलं त्यावेळेस, कारण की तुम्हाला माहितीच आहे बकासूरचा रेकॉर्ड तोच मोडू शकतो असा एकमेव बैलगाडा क्षेत्रामधील तो बैल आहे. नक्कीच तिथे सुद्धा सेमीला हार झाली. असं वाटलं पुन्हा एकदा कमबॅक करेल आपल्या बकासूरचा. सातवं मैदान होतं, आंबवडीचं मैदान होतं, सत्तावीस ऑक्टोबरला. खूप दिवसाचा गॅप होता बकासूरचा, दहा पंधरा दिवस गॅपच होता. आणि त्या बकासूर बकासूरचा पायरा होता दुसऱ्याच्या मैदानामध्ये रुद्रासोबत आणि गटालाच पराभव झाला होता बकासूरचा. एक खूप मनामध्ये खूप राग येत होता की बकासूरचा असं का होतंय, का पैरे चुकतायत, बकासूर एवढा टॉपचा बैल असून सुद्धा पैरे का वेगळे होत आहेत. परंतु त्या मैदानामध्ये सुद्धा बकासूरचा गटाला पराभव झाला आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राचे जेवढे बकासूर फॅन्स आहेत तेवढे सगळे नाराज झाले. बकासूर पुन्हा कमबॅक करेल, पुन्हा विश्वास ठेवला बकासूरवरती आणि विश्वास आहेच बरं का. तीस तारखेला आठवं मैदान भरलं, तीस ऑक्टोबरला चोराडीचं मैदान पुन्हा एकदा भरलं. त्या फाटीवरती बकासूरला रोखणं कठीण होतं, कारण की बकासूरचा पायरा एक टॉपचा केला, कारण की बकासूरचे सात मैदानामध्ये एक सुद्धा नंबर नव्हता. मागच्या मैदानामध्ये ऑक्टोबरच्या मैदानामध्ये एक सुद्धा नंबर नाही आला बकासूरचा, फक्त एकच गुलाल मिळाला. आणि नक्कीच असं वाटत होतं गुलाल हा शंभर टक्के घेणारच ही गाडी, आणि नक्कीच गट सुट्टाच होता या गाडीचा, पब्लिकने गाडी पळालेली चोराडे मैदानामध्ये कारोंडेकरांचा चिक्के आणि बकासूर. परंतु त्या मेहरबान शॉटगन मेहरबान आणि रुद्रा वैभव कदम यांच्या बकासूर आणि चिक्केच्या जोडीचा रथ जो आहे तो सलग आठ विजयांचा तो रोखला. आणि बकासूरचे ऑक्टोबर महिन्यातील होती कामगिरी. आठ मैदानं बकासूर पळाला, त्या आठमध्ये बकासूरला एकच गुलाल मिळाला आणि ही होती बकासूरची कामगिरी. धन्यवाद.